समोर जे पोरग तोडायला दिसायला लागले बघा, हे का ते गांजेची झाड आहे सगळे, गांजा तोडायला लागले. गांजा म्हणजे इथे डायरेक्ट रेल्वे पटरीवर आलाय, गाडी थांबली आणि ते तोडायला लागले सगळे झाड. घरी घेऊन जाईन बहुतेक. गांजीचे पूर्ण झाड एवढे एवढे किती बक उगवले. तर आता अनाउन्समेंट व्हायला लागले, दोन गाड्या आल्या स्पेशल ट्रेन फक्त आणि फक्त. आणि सगळेजण कसे पळायला लागले तिकडल्या बी साईडला बघा आणि तिकडल्या बी साईडला बघा पळायला लागले माणसं अचानकच, कारण दोन गाड्या स्पेशल बनवल्या आहेत, ज्या की एक लखनौला जायला लागली आणि एक दिल्लीला जायला लागली. तर सगळे हडबडी झाले, पूर्ण गाडी हडबडी झाली. जम्मू काश्मीरची श्रीनगरमधली जी बस दिसायला लागली ही आहे सिटी बस, जे की आपले महाराष्ट्रामध्ये पुण्यामध्ये चालते PMT तशी आहे. एकदम सोपी सीधे हे दरवाजा चढायचा आणि पलीकडल्या साईडला समोर दरवाजा उतरायचा आणि समोर आहे तो आहे कंडक्टर. सगळ्याचं तिकीट काढायला लागला पण तिकीट देत नाही, फक्त पैसे घेते. तर आपण बायपासला झाला इथून, तिथून आपल्याला रेल्वे स्टेशनला जायचं आहे. आणि बाहेर पाऊस बी थोडा थोडा चालू झाला आहे श्रीनगरमध्ये. रेल्वे स्टेशनकडे जायला लागला बसमध्ये उतरून आणि ऑटो बघा कसा आहे, पूर्ण क्लोज आहे दोन्ही साईडनं हे श्रीनगरमध्ये. आणि समोर ड्रायव्हरचा ऑटो चालवायला आहे. समोर आलं हे श्रीनगरचं रेल्वे स्टेशन, समोर लिहिले बघा श्रीनगर. आणि वर आपला भारताचा झेंडा पण फडकायला लागला. आणि तिकडल्या साईडला सोडलं आपल्याला. आणि खूप जास्त तिकडे मिलिटरीची आर्मीची खूप जास्त फोर्स आहे म्हणून व्हिडिओ तिकडे काय बनेल नाही मी. आणि समोर दिसायला लागलं चारी साईडनं हे काय श्रीनगरचं आपलं रेल्वे स्टेशन. जाऊया मधामध्ये, बघूया आपल्याला तिकीट भेटते का. जी श्रीनगरचं रेल्वे स्टेशन आहे त्याच्या मधात आलो आणि या आसपासचा नजारा बघा दिसायला लागले तुम्हाला. आणि समोर तुम्हाला रेल्वे स्टेशन दाखवतो, दिसायला लागले पूर्ण सीधंसं साधंसं रेल्वे स्टेशन आहे, आपल्यासारखंच आहे. फक्त जी वंदे भारत एक्सप्रेस आहे ते आल्याच्या नंतर मधामध्ये कुणाला येऊ देत नाही आणि सगळेजण थांबले. तर इथं लोकल आहेत सगळे. हे काय रेल्वे स्टेशन आहे, चांगलं सुंदर दिसायला लागले. हे रेल्वे स्टेशन आहे पूर्ण श्रीनगरचं, लांबपर्यंत दिसायला लागले. ओके, इकडं बी दिसायला लागले हे समोरपर्यंत. रेल्वे यायला लागली आणि जी पिवळी पट्टी आहे का त्या पिवळी पट्टीच्या सगळ्याला पाठीमागं थांबावं लागले तर, कारण समोरून रेल्वे यायला लागले आणि इथं जास्त करून रेल्वे चालत नाही. दिवसातून फक्त 3 ते 4च रेल्वे चालते, जास्त रेल्वे चालत नाही. 4 वाजले तर आणि आम्हाला पिवळ्या लाईनच्या पाठीमागं थांबायला लावले तर आणि सगळे पोलीसवाले तिकडे थांबले तर सगळेजण शिट्ट्या वाजवल्यात. पलीकडल्या बी साईडला पोलीस आहेत आणि आपली गाडी यायला लागली समोरूनच. आणि पोलीसवाल्याची खूप जास्त ताफ आहे इथं, म्हणजे सगळेजण आडायला लागले तर पिवळ्या पट्टीच्या पाठीमागं राहा. मी बी पिवळ्या पट्टीच्या पाठीमागं थांबलो आणि आपली गाडी यायला लागली दमादमानं. तर ही आली आपली एकदम VIP railway, जे की फक्त आणि फक्त 100 किलोमीटर चालते. ही श्रीनगरमधलीच आहे आणि 3 डब्याची, जास्त मोठी नाही, एकदम लोकल सारखी आहे.
लय खतरनाक आहे राव गाडी. हा हा हा. काश्मीर असो किंवा कन्याकुमारी, माणसाची जी ही असते ना मन काय मनोशक्ती काय डोक्या विचार करण्याची बुद्धी सेमच असते. इथं पण गर्दी करायला लागली. अरे जायचीच किती, एकच तर एकच घंटा जायचं आणि सगळेजण गर्दीच करायला लागले. तिकडल्या साईडला पण पूर्ण गर्दीच गर्दी आहे. अरे गाडी थांबन 5-1 मिनटं, दमाना चला. हे बघा, गर्दीच करायला लागले अजून. आपण दमान जायचं, काय टेन्शन नाही घ्यायचं, जागा भेटायला काय. ही निघाली आपली गाडी डायरेक्ट श्रीनगरहून, जी दिसायला लागली गाडी दमादमानं रेल्वे स्टेशन सोडायला लागली आणि आसपास कोणी दिसणं झाले, कारण खूप जास्त इथे सिक्युरिटी आहे. आणि समोर लिहिले बघा श्रीनगर रेल्वे स्टेशन का म्हणून लिहित नाही समोर, काय माहीत नाही. तर ही आहे श्रीनगरचं रेल्वे स्टेशन आणि आपण सोडलं. आता समोर तुम्हाला नजारे मी जरा एन्जॉय करायला होतो, बघूया कशी नजारे दिसते. आलं अवंतीपुरावर लिहिले बे आणि असं काय रेल्वे स्टेशन आहे समोर दिसायला लागले पूर्ण आणि पोलीस सगळे थांबले. तर मधामधून अशी दिसते ही जी दिसायला लागली श्रीनगर ते बेनियाल जाणारी डेमो आपली सेम लोकलसारखी दिसते, काय वेगळं नाही. वरून सगळे पंखे लागले ना, खाली बसायला अशी सिटिंग आहे आणि सगळेजण मधामध्ये यायला लागले. तर ठीक आहे, चालतंय, चांगली आहे, सुंदर दिसायला लागली. राहिली समोर आपली डेमो दिसायला लागली, ही गाडी राहिली आणि ही आलं बेनियालचं जे गाव आहे ते दिसायला लागले तुम्हाला. टाइम झाला जवळपास 6 वाजून 16 मिनटं झाले तर आणि जाऊया आपण बाहेर, बघूया काय भेटते का आपल्याला. लिहिले बघा बनिहाल लिहिले आणि समोर हे स्टेशन आहे रेल्वे स्टेशन आणि समोर टॅक्सी किती बघायला लागलेत आणि आपला झेंडा पण फडकायला लागलाय आणि इथं खूप सारे टॅक्सी लागलेत. बघूया आपल्याला जम्मूसाठी जाण्यासाठी कुठली गाडी भेटते का इथं. आला आणि माझ्या तोंडाची हालत लागली असं, केसाची हालत बघा कसली झाली, कारण मी पूर्ण बाहेर थांबलो होतं. आणि बानालच्या अगोदर एक टनल आली जवळपास मला वाटतं 8-10 किलोमीटर असेल, कारण जवळपास 5 ते 10 मिनटं गाडी कंटिन्यू चालूच लागली. तर बघूया आपण इथे आसपास एवढ्या गाड्या थांबल्या, तर कुठली गाडी जम्मूला जाते. पाठीमागं स्टेशन राहिलं जे बेनिहालचं रेल्वे स्टेशन आहे ते राहिलं आणि समोरचं मेन हायवे थोडंसं लांब आहे मधामध्ये. इकडल्या साईडला आला. बघूया इथून आपल्याला काही जुगाड भेटते का नाही. आणि आसपासचे सगळे दुकान आहे इथं बेनिहाल बसले. टाइम झाला जवळपास 8:15 वाजले तर आणि इथून आपल्याला बेनिवालून काय लक्षात येत नाही. बेनिवाल हेनिवाल क्या नाम है रे?
अजय.
नहीं नहीं, नाम नहीं, गाव का नाम क्या है?
ये मालूम नहीं.
बेनीवाल आहे ना?
हाँ, बेनीवाल.
हा, बेनीवाल हे शहर आहे जे की कटरा आणि जम्मूपासून एक 100 किलोमीटर आहे. त्याच्या अगोदर थांबलो आम्ही इथं आणि 150 रुपयाची रूम घेतली. तुम्हाला रूम दाखवतो, कारण इथून कसल्या प्रकारचा बाहेर जाण्यासाठी मार्ग नाही, रस्ता नाही, तर आम्ही इथे अडकून बसलो. तुम्हाला रूम एक दाखवतो. आज संध्याकाळच्याला लय अवघड झालं माहिती आहे का. आता किती दिवस इथं सिक्युरिटीवाला विचारलं, ते म्हणते उद्या कळ 12 वाजता की तुम्हाला समोर जाऊ देते का. अडकून बसलो आम्ही इथं खूप जास्त. जेवण केलं आता हॉटेलमध्ये आणि जायला आला रूमकडे. रूम तर पूर्ण ते भूतिया समोर दिसायला लागले, ह्या भूतिया घरामध्ये आहे. तर जाऊया तिकडं. तर हे असे काय आपले 150-150 रुपये आले रूम आहे. तर बघा दिसायला 1 2 3 4 5 6, तर 6 जण इकडे झोपणार, दोघं जण इथं खाली, एक इथं वरी जण झोपणार. तर आजचा काय दिवस, आज संध्याकाळी आपल्याला 150 रुपयामध्ये असं. आणि तिकडल्या साईडला वॉशरूम आहे, तर असं इथं झोपायचं आपल्याला संध्याकाळी आज. स्वागत आहे आजच्या एका नव्या व्हिडिओमध्ये, एका नव्या दिवसामध्ये, ते पण बेनिहाल जे की जम्मूपासून एक 100 किलोमीटर, श्रीनगरपासून एक 100 किलोमीटर आहे. आणि इथून आपल्याला जायचे कटराला, कारण वंदे भारत आपण आज गाडी केलेली आहे ट्रेन वंदे भारत, कारण काल तर भेटलं नव्हतं. इथं पाठीमागं रात्री बघितलं असेल रातच्या व्हिडिओमध्ये तुम्ही, इथं हॉटेल होतं जे की 150 रुपये घेतले त्यानं. ठीक होतं एक दिवसासाठी चांगलं नॉर्मल. आपली 9 वाजताची रेल्वे आहे इथून, कुठून बेनिहाल ते कटरा, आणि तिकीट घेतले 600 रुपये तिकीट घेतले 2 घंट्याच्या जर्नीसाठी. बघूया किती वेळ लागतंय. आणि अजून बी ट्रॅफिक निघालीच नाही, ट्रक सगळ्या थांबल्या. तर त्या गाड्या दिसायला सगळ्या लोकल गाड्या येतात. आणि जे वातावरण आहे ते आज क्लिअर झालं आहे. सूर्यदेवता आपले निघाले तर आणि पूर्ण साफ वातावरण आहे हे जम्मू काश्मीरमधलं. पण जे समोर रस्ते आहेत ते पूर्णपणे बंद आहेत, इथून जम्मूला जायला कुठलाच रस्ता नाही. तर आता मी रेल्वेने ट्राय करणार आहे कटरापर्यंत, श्री माता वैष्णवी देवी कटरा या ठिकाणी जायचं आपल्याला रेल्वेनं, तर ते ट्राय करायचं. बघूया आपल्याला जायला काही भेटते का नाही भेटते. आणि हे इकडं रेल्वे स्टेशन आहे. जवळपास 8 वाजून 40 मिनटं झाले आणि 9 वाजताची आपली रेल्वे. तर आपण चला पकडूया माझ्या आयुष्यातली पहिली वंदे भारत ही एक्सप्रेस, जे की बेनिहालहून डायरेक्ट कुठं जाणार आहे, कटराला जाणार आहे. जवळपास 1.5 ते 2 घंट्याचा आपला टायमिंग राहणार आहे. आणि हे समोर रेल्वे स्टेशन आणि हे काही गाड्या काही समोर जायला झाल्या, सगळ्या गाड्या इथं थांबल्या. नाश्ता केला तितक्या फटाफट नाश्ता केला का नाही, कारण गाडीची अनाउन्समेंट व्हायला वंदे भारत, आणि वंदे भारत थांबत नाही. तर पटापट आपण स्टेशनमध्ये जाऊया बेनिहालच्या. पण वातावरण की एकदम, जा रहा हूँ मैं, जा रहा हूँ.
तर पूर्ण वातावरण बघा एकदा किती सुंदर व्हायला लागलं. आणि हे रेल्वे स्टेशन आहे, रेल्वे स्टेशनमध्ये जाऊया आपण. आपली चेकिंग झाली आणि प्लॅटफॉर्ममध्ये आलो आणि ती यायला लागली समोरून वंदे भारत दिसायला लागली का थोडी नॉर्मल दिसत असेल ती यायला लागली आपली वंदे भारत एक्सप्रेस, जी की श्रीनगरवरून कटरा जाते. आणि पोलिसाचा बंदोबस्त खूप जास्त दिसायला लागला इथं स्टेशनला. आणि तिकडल्या साईडला ती आहे आपली डेमो जी नॉर्मल चालते श्रीनगरला, ती समोर यायला लागली गाडीची लाईट. आपली वंदे भारत एक्सप्रेस श्री माता वैष्णवी देवी. आणि टाईम झाला जवळपास 9 वाजून 7 मिनटं झाले, अर्धा घंटा गाडी लेट आहे आपली. तर C5 आहे आपल्याला, C5 बघायचं. C6 आलं, C5, C5 हे आले आपले C5, याच्यामध्ये आहे आपले तिकीट. तर जाऊया आपण श्री माता वैष्णवी देवी. निघाली आपली वंदे भारत एक्सप्रेस, जवळपास राईट टायमाला चालते. 9 वाजून 5 एक मिनटं झालते. मला वाटलं अर्धा घंटा लेट आहे, कारण सेटच दिसणार गेलं. आणि एकदा व्ह्यू बघा यार, व्ह्यू तर खूप मजा येणार आहे. आणि हा आसपासला समोर दाखवतो, ही आहे वंदे भारत एक्सप्रेस जी समोर दिसायला सिटिंग 2x3चे. इकडं 2 सीट आहेत आणि तिकडल्या साईडला 3 सीट आहेत. पण असं झालंय की रेल्वेमध्ये काल ट्रेन कॅन्सल झाली, त्यामुळे खूप कमी जण आहेत रेल्वेमध्ये. तर आपल्याला पहिल्यांदा मिळाली आहे रेल नीलची पाण्याची बॉटल, जी की 10 रुपयाला येते. आल्या आल्याच भेटली आपल्याला. 17 नंबर तिकीट कोण आहे म्हणले, मी तर तिकडं आहे तिकीट आपलं 17 नंबर, पण आपल्याला इथं आल्या आल्याच एक पाण्याची बॉटल भेटली. बघूया अजून समोर काय काय भेटते. आणि साईडला टनल चालू आहे, सगळ्या टनलचे यायला लागलेत कंटिन्यू. चाललो आणि जवळपास 2 ते 3च मिनिटं गाडी थांबली, जास्त नाही. आणि एकच स्टॉप येते, श्रीनगर ते कटरा जाणारी बेनिहालमध्ये थांबते एकदा गाडी आणि त्याच्यानंतर गाडी कुठं थांबत नाही. आणि गाडी आपली साईडला लगेच चालू झाली आणि गाडी तर खाली आहे जास्त करून, का म्हणून गाडी कॅन्सल होती, पण सकाळी काहीतरी कारणामुळे चालू झाली वापस. काल तर कॅन्सल होती गाडी, कारण मी बघितलं होतं ऑनलाईन, आणि आज चालू झाली सकाळी. तर जवळपास 100 किलोमीटरचे 600 रुपये घेतले आपल्याला, 100 किलोमीटरचे 600 रुपये घेतले आणि गाडी निघायला लागली. आणि तुम्हाला एकदा वंदे भारत दाखवतो, अशा प्रकारची वंदे भारत आहे, एकदम दिसायला सिटिंग आहे पूर्ण. आणि त्याच्यानंतर दोन इकडल्या साईडला सिटिंग आहे, तिकडल्या साईडला 3 सीट आहेत आणि इकडल्या साईडला 2 सीट आहेत. तर जवळपास मला वाटतंय 2 घंटे लागते इथून, कारण पूर्ण टनल होत जाणार गाडी. आणि हे काचाचे दरवाजे मला खिडक्या येतात जे की ओपन होत नाहीत. आणि सिक्युरिटी खूप जास्त आहे, कारण पोलीसवाले खूप जास्त फिरायला लागले. ते समोर दिसायला लागले का पूर्ण गाडीवाले, गाडीमध्ये पोलीसवाले येतात. आणि जशी रेल्वे स्टेशनला गाडी येते वंदे भारत, पूर्ण पोलिसाचे बघितलं असेल तुम्ही, पूर्ण पोलीस पोलीस होते सगळेजण. तर बघूया किती वेळ लागते टाइम आणि आपल्याला रेल्वेमध्ये काय काय दिलं जातं ते बघूया. तुम्हाला दाखवतो वंदे भारतमध्ये काय काय दिलं जातं. अशा प्रकारचं एक जेवायला दिलं जातं आणि अशा प्रकारचं खोलायचं त्याला, इथं पाण्याची बॉटल आणि जेवायला बी आल्याच नंतर इथं ठेवून खायचं आणि वापस वरी करून असं करायचं. इथं पाणी बॉटल ठेवण्यासाठी असं एक दिलं आहे पाऊच, खाली पाय ठेवण्यासाठी.
त्यानंतर इथं बटन आहे खाली दिसायला काळ्या कलरचं, हे बटन सीटला खालीवरी करण्यासाठी. हे एक होते खालीवरी, हां हे होते खालीवरी होते हे. आणि त्याच्यानंतर इथं चार्जिंगसाठी पोर्ट पण दिले इथं, हे दिसायला लागले इथं. इथं चार्जिंग करायचं तुम्हाला, चार्जिंग करण्यासाठी. आता गाडी पोचायला लागली, जवळपास 11 वाजायला लागलेत आणि श्री माता वैष्णो देवीकडे पोचायला लागली. तुम्हाला थोडंसं दाखवतो, ते दिसायला लागले का समोर पूर्णपणे निळ्या कलरचे पत्रे, ती आहे श्री वैष्णोदेवीला जाण्यासाठीचा रस्ता दिसायला लागला. पूर्ण गोल गोल फिरत फिरत जायला का पूर्ण पायाने चलत जायचा आहे तो रस्ता पूर्ण. आणि आपण आता स्टेशनवर पोचायला लागले आणि सगळेजण आधीच उभा टाकलेत. अरे ही वंदे भारत एक्सप्रेस आहे, याच्यामध्ये काय गरज आहे, गाडी पूर्ण थांबलीशी कशाला उतरता. सगळेजण गाडी थांबण्याच्या अगोदर जाऊन दरवाजाला थांबले. तर म्हणजे आपल्या इंडियामध्ये तसंच चालतंय सर. गाडी आता दमादमानं स्टेशनकडे जायला लागल्या. ही राहिली आपली वंदे भारत एक्सप्रेस जी श्रीनगर कटरा चालते माता वैष्णवी देवी. आणि सगळेजण उतरलेत खाली, गाडी एकदम टाईमवर आले. 11 वाजताचा टायमिंग आहे आणि 11 वाजता आले. तर जाऊया आपण इथून पहिले बाहेर जे स्टेशन आहे त्याच्यावर. सगळेजण बाहेर जायला लागले. त्यांच्या बाहेर आलो मी आणि पाठीमागं बिल लिहिलं आहे श्री माता वैष्णवी देवी कटरा पण लिहिलं आहे. आणि समोर सगळेजण बाहेर आले आणि इथं पण भारताचा झेंडा आहे आणि तिकडे राहिलं माता वैष्णवी देवीचं मंदिर तिकडे दिसायला लागले. तिकडे राहिले, चलत चलत जायचं का नाही आता सध्या तरी आपल्याला जिथून जम्मूला जायचं आहे. आणि आसपासचं वातावरण बघा खूप सुंदर व्हायला लागले. पाऊस तिथे पडणार आले नाही तर पूर्ण <laughs> जम्मूमध्ये तिकडे वरल्या साईडला, जम्मू नाही श्रीनगर साईडला पूर्ण पाऊस चालू आहे आणि जम्मूमध्ये पाऊस चालू आहे. फक्त इथं आज जरा वातावरण साफ झालं आहे. तर बघूया आपल्याला इथून जम्मूला जाण्यासाठी काय भेटतं. जवळपास 12:30 वाजले आणि मी आलो आता जम्मू तवी रेल्वे स्टेशन. शेवटी आलोच 2-3 दिवसानंतर. आणि इथे दिसायला लागली ही बस. बसनं 200 रुपये घेतले. कटरापासून आपल्याला जम्मू तवी जे रेल्वे स्टेशन आहे तिथं यायला 200 रुपये घेतले, 40 किलोमीटरचे. तर बघूया आपल्याला रेल्वे भेटते का नाही स्टेशनमधून. आणि समोरच रेल्वे स्टेशन आहे, समोरच रेल्वे स्टेशन आहे जम्मूचं. आणि साईडला माणसं बघा करत आहे, कारण सगळ्या गाड्या इथल्या कॅन्सल आहेत. सगळेजण इथं झोपलेले दिसायला. काय करणार आहे, एकही गाडी चालणार झाल्या. समोरून दिसायला लागले सगळेजण साईडला थांबले, तिथं झोपलेत म्हणजे बसले सगळे झाडाखाली. आणि समोरच आहे रेल्वे स्टेशन. बघूया, जाऊया मधामध्ये कोणती रेल्वे चालू आहे का. आलं तिकीट काउंटर, जे की जनरल का क्लासचं काढलं जातं इथे समोर. पण आपल्याला समोर बघूया आधी कोणती रेल्वे चालू आहे का नाही. इथे सगळं जनरल क्लासचे काढले जाते. इकडे आहे रेल्वे स्टेशन. प्लॅटफॉर्मवर आलं आणि एकदा गर्दी बघा राव, काय गर्दी आहे इथं. कारण सगळ्या रेल्वे आहेत ते सगळ्या कॅन्सल झाल्या इथं. तिकडं दिसायला लागले तर 2-4 रेल्वे आहेत पलीकडल्या साईडला प्लॅटफॉर्मला लागलेत, पण इथं एकही रेल्वे नाही, कारण सगळ्या ट्रेन कॅन्सल आहेत. तिकडं पण दिसायला लागलेलं सगळ्या रेल्वे. आणि गर्दी बघा राव, कमीत कमी 2-3 हजार तरी माणसं असतील सगळे जाणार आहे इथून. पूर्ण गर्दीच गर्दी आहे. तिकडल्या बी साईडला पूर्ण गर्दीच आहे आणि इकडल्या बी साईडला पूर्ण गर्दीच आहे. लांब लांबपर्यंत फक्त माणसं आणि माणसं बसलेत. आणि मेन म्हणजे इथे कुठलीच गाडी येणार नाही, एकही गाडी येणार नाही, कारण मी ऑनलाईन बघितलं आहे. आणि बघू काय होतं आता समोर. आणि सगळे माणसाची गर्दीच गर्दी आहे. तिकडनं बाहेर जायला आलो आणि इथं बोर्ड पण लावलं बघा. बोर्डवर काय लिहिलंय, जम्मू से नई दिल्ली स्पेशल ट्रेन 3 वाजताची म्हणते. 3 वाजता एक्सपेक्टेड आहे, 3 वाजता निघेल म्हणते. आणि उधमपूरला बी नाही. तर बघूया 3 वाजता आपल्याला गाडी भेटते का. तर आता अनाउन्समेंट व्हायला लागले, 2 गाड्या आल्या स्पेशल ट्रेन फक्त आणि फक्त. आणि सगळेजण कसे पळायला लागले तिकडल्या बी साईडला बघा आणि तिकडल्या बी साईडला बघा पळायला लागले माणसं अचानकच, कारण 2 गाड्या स्पेशल बनवल्या आहेत, ज्या की एक लखनौला जायला लागली आणि एक दिल्लीला जायला लागली. तर सगळे हडबडी झाले, हडबडी करून सगळे उठले आणि गाडी जवळपास 3 वाजता त्या प्लॅटफॉर्मवर येईन. 2 प्लॅटफॉर्म, एक दिल्लीला झाले प्लॅटफॉर्म नंबर 1 आणि प्लॅटफॉर्म नंबर 2वर पण झाले. दोनाचे सगळे कॅमेरामॅनवाले इथं झाले, आज तक लिहिलेले त्याच्यावर पूर्ण जेवढे कॅमेरामॅनवाले आहेत <laughs> सगळे इथं येऊन बसले, ते सगळेजण रिपोर्टिंग करायला लागले आणि पोलिसाचा बंदोबस्त आहे ते बी खूप जास्त झालं आहे. आणि बघूया अजून किती वेळ लागते समोर. सिच्युएशन इतकी खराब झाली आहे की चॅनलवाले बी आले, तिथे विचारायला आले, स्पेशल ट्रेन आले, ते खूप जास्त खतरनाक सीन झाला इथं. आणि पूर्ण सगळेजण पोलीसवाले आडायला आले तर साईडला म्हणून सांगायला लागले तर, आणि तिकडल्या साईडला पूर्ण पोलीसवाले पोलीसवाले थांबले तर सगळे सिट्या वाजायला, कारण खूप जास्त ट्रॅफिक आहे इथे. प्लॅन असा ठरला आहे, मी तिकीट काढले जनरलचं, 150 रुपये तिकीट घेतलं. इथून जायचं जम्मूहून अंबाला कनेक्टला, कारण अंबालाहूनच पुण्यासाठी स्टेशनसाठी गाडी जाणार आहे जवळपास सकाळी 6 वाजता. तर बघूया हे किती बजे ते 3 वाजता स्पेशल आहे. सगळेजण तेच झालं इथं तिकडं झालं, तर आपण बी जाऊया, बघूया काय आपल्याला ट्रेन रेल्वे भेटते का नाही, कारण खूप जास्त गर्दी तर दिसणारच आहे. पूर्ण गर्दीच गर्दी आहे गाडी, तिकडल्या बी साईडला गर्दी आहे, इकडल्या बी साईडला गर्दी आहे. इथे जम्मूमध्ये गरमी तर इतकी व्हायला लागल्या, कारण आभाळ आले आणि पूर्ण ऊन पडले, चमकायला लागले. आणि समोरच्या प्लॅटफॉर्मवर गर्दी बघा, इकडल्या बी साईडला गर्दी बघा. तर मी आलतो तेव्हा फक्त एकच चालू आली गाडी, आता 2 वाढीले, आता एक वाराणसी, एक लखनौ आणि एक दिल्लीसाठी जायला लागले. तर मी प्लॅटफॉर्म नंबर 2वर आलोय आणि पूर्णपणे सगळी गर्दीच गर्दी दिसायला लागली, सगळे माणसं यायला लागले. आणि तिकडल्या बी साईडला पूर्ण गर्दीच आहे, सगळे माणसं यायला लागले.
बघूया आपल्याला कुठली ट्रेन भेटते, कारण इथं अनाऊन्समेंट बी अशी व्हायला लागली की कळणार झालं कुठल्या ट्रेनमध्ये बसायचं. कोण म्हणते 2 नंबरमध्ये बसा, कोणी म्हणते 3 नंबरमध्ये बसा. बघूया कुठल्या ट्रेनमध्ये बसूया. रेल्वे यायला लागली, ती समोर दिसायला लागली, रेल्वे यायला लागली आणि समोर गर्दी बघा प्लॅटफॉर्मला, बाप रे बाप, पूर्ण जास्त गर्दीच गर्दी आहे. तिकडल्या प्लॅटफॉर्म नंबर 1ला आहे आणि प्लॅटफॉर्म नंबर 2ला आहे आपण. आणि गर्दी बघा, बाप रे बाप, खूप जास्त हालत खराब झाली तिथं, पूर्ण पब्लिकच पब्लिक आहे लांबपर्यंत, पूर्ण पब्लिकच पब्लिक आहे. गाडी दिसायला लागली पूर्ण, हे करायला लागले तर माणसं सगळेजण पोलिसायला लागले तर थांबायला लागले. तर जी गाडी दिसायला लागली ती पूर्ण बुक केल्या, प्रायव्हेट गाडी बुक केल्या पूर्ण दिसायला लागली. आणि प्लॅटफॉर्मच्या दोन्ही प्लॅटफॉर्मच्या मधामध्ये थांबले पूर्ण गाडी दिसायला लागली पूर्णपणे. आणि काय होणार आहे त्याच्यामुळं की दोन्ही साईडचे जे माणसं आहेत ते गाडीमध्ये बसू नये म्हणून दोन्ही साईडला बुकिंग केले गाडी पूर्ण पूर्ण जवळपास 20 एक डबे म्हणजे 20 एक लाख लाख रुपये लागले असतील टोटल गाडीला. आणि तिकडल्या साईडला माणसं थांबले आणि इकडल्या साईडला पोलीसवाले थांबले. यायला लागली आपली ट्रेन, ती दिसायला लागली समोर. आणि पब्लिक किती झाले जमा इथं, पूर्ण पब्लिकच पब्लिक जमा झाले आणि गाडी दमादमानं रिव्हर्समध्ये यायला लागले, पूर्ण गाडी हडबडी झाली. आंटी जी आ जाओ, आप आ जाओ आ जाओ, मैंने आपके लिए रखी जगह, आ जाओ आ जाओ, अरे हाँ हाँ आ जाओ आ जाओ आ जाओ. रेल्वे आली आणि इतकी पळापळी झाली, खूप जास्त घाम यायला लागला कारण ऊन लागायला लागले आणि जे गरमी व्हायला लागले आणि पूर्ण रेल्वेमध्ये खूप जास्त गर्दाच गर्दा दिसायला लागलाय. पूर्ण जनरल आहे, पूर्ण गाडी दिसायला लागली. या गाडीमध्ये कुठल्याही प्रकारची AC नाही, काहीच नाही, फक्त आणि फक्त जनरल तिकीटवाले फक्त याच्यामध्ये प्रवास करणार, कारण ही स्पेशल आहे. मला वाटतं आज सकाळीच दुपारीच 12 वाजता त्यांनी ठरवली की गाडी आपल्याला सोडा लागेल, कारण ही गाडी मी जेव्हा आलतो ना 12 वाजता तेव्हा ही गाडीचा प्लॅन नव्हता, पण त्याच्यानंतर प्लॅन बनला, दोन गाडीचा प्लॅन बनला. त्याच्यानंतर आता ही गाडी चालली वाराणसीला चालली, तर आपल्याला अंबालाला उतरायचं. आणि खूप जास्त गर्दी आहे गाडीमध्ये, पूर्ण गर्दीच गर्दी आहे, सगळेजण आडायला लागले. तर मला वाटतं जवळपास 15-20 मिनटं थांबन, 3 वाजता राईट करेक्ट टायमावर आली आणि आपली निघन गाडी 3 वाजताच्या नंतर दिसायला लागले. ही आपली गाडी वाराणसी जम्मू काश्मीर जम्मू तवी आणि गाडीचं नाव आहे बेगमपुरा एक्सप्रेस वाराणसी जम्मू तवी. आणि पूर्ण गाडी थांबले. जवळपास 3 वाजून 50 मिनटं झालेत आणि जम्मू तवी जे रेल्वे स्टेशन आहे ते सोडलं आहे आपण आणि गाडी आपली निघायला लागली बाहेर.
2 दिवसापासून जम्मूमध्ये खूप जास्त पाऊस पडला आला, त्यामुळं इथं पाणीच पाणी झालं होतं. आता पाणी कमी झालं, कारण आज ऊन पडले आणि थोडंसं क्लिअर झालं आहे. तर बघायचं आहे तुम्ही, दिसायला लागले पूर्ण आणि पूल झालं पूर्ण लांबपर्यंत पाणीच पाणी होतं त्या पूर्ण नदीमध्ये. पण आता सध्या तरी कमी झालं पाणी, ही एक चांगली गोष्ट नाही झाली. इथं पूर्ण पाणीच पाणी होतं, तरी अजून खूप जास्त पाणी आहे गंगाला. समोर जे पोरग तोडायला दिसायला लागले बघा, हे का ते गांजेची झाड आहे सगळे, गांजा तोडायला लागले. गांजा म्हणजे इथे डायरेक्ट रेल्वे पटरीवर आलंय, गाडी थांबली आणि ते तोडायला लागले सगळे झाड. घरी घेऊन जाईन बहुतेक. गांजीचे पूर्ण झाड एवढे एवढे किती बक उगवले. जवळपास 2.5 घंट्यानंतर गावाचं नाव आलं बघा, तिथे लिहिलं आहे कथुआ, जे की जम्मू काश्मीरमधले शेवटचं स्टेशन आहे. याच्यानंतर पंजाब लागते समोर. आणि आता गाडी इथं थांबन 2 मिनटं आणि त्याच्यानंतर समोरचं जे स्टेशन असेल ते असेल पठाणकोट, जे की पंजाबमध्ये येते. आपण क्रॉस करायला लागला रवी नदी, जे की काश्मीर आणि पंजाबला जोडते. ते तिकडे राहिलं पंजाब, आपलं पंजाब म्हणालं काश्मीर. आणि ही नदी झाली रवी रवी नदी आणि खूप जास्त पाण्याचा बहाव दिसायला लागला, पूर्ण दिसायला लागले. आणि राहिलं पंजाब, ते समोर दिसायला लागलं, लाईट चमकायला लागली इकडल्या साईडला, हे राहिलं पंजाब. आणि ही नदी, पाणी किती जोरजोरानं जायला लागले आणि गाडी एकदम पुलावून दमानं चालू आहे. खूप जास्त जोरात पाणी चालू लागले. जवळपास 6 घंटे लागले 100 किलोमीटर यायला. जम्मूहून पठाणकोटला यायला 6 घंटे लागले. आणि मी जसं खाली उतरलं, गाडीने लगेच हॉर्न मारलं आणि निघाली गाडी. त्याच्या अगोदर जवळपास 2 ते 3 किलोमीटर होते आणि गाडी 3 घंटा थांबली होती. पण इथं आल्याच्या नंतर लगेच 2 मिनिटात गाडीने हॉर्न बी दिला. मला काहीतरी खायला घ्यायचं होतं, पण खायला पण काय भेटलं नाही, कारण गाडी एकदम लगेच निघाली 2 मिनिटाच्या आत.
बघूया आता पुढल्या स्टेशनला काय भेटते का आपल्याला खायला. आणि गाडी लगेच सोडलं, आपल्या रेल्वे स्टेशन बी सोडलं. हे होतं पठाणकोट रेल्वे स्टेशन. आता संध्याकाळच्या गाडी बघा दिसायला लागले. 10 मिनिटानंतर गाडी कशी भरली पूर्ण आणि सगळेजण खूप जास्त बसले तर गाडी पूर्ण फुल झाली आहे पठाणकोटमध्ये. आणि बघा सगळेजण बसले आणि बाहेर आपली गाडी पण थांबली. टाईम झाला आहे 3 वाजून 51 मिनटं आणि आपली बेगमपुरा एक्सप्रेस जी की वाराणसी जम्मू तवी, जम्मू तवी वाराणसीला जाणारी बेगमपुरा एक्सप्रेस जी की अंबाला स्टेशनला आले. जवळपास मला वाटते 12 घंटे लागले टोटल 360 किलोमीटरला. किती? 360 किलोमीटरसाठी 12 घंटे लागले, कारण जम्मू काश्मीरमध्ये पूर्ण रस्त्याची हालत खराब आहे, म्हणजे रेल्वे ट्रॅकची हालत खराब आहे. तर आपली इथून जवळपास 7 वाजता गाडी आहे जी की अंबाला ते पुणे चालते, पण ती जम्मू तवी येऊन चालते आहे. झेलम एक्सप्रेस आहे, पण ती अंबाला चालायला लागले कारण तिकडं पूर्ण पटऱ्या खराब आहेत. तर जवळपास 7 म्हणजे जवळपास 3 घंटे आहेत आपल्याला अंबाला स्टेशनवर थांबायला. टाईम झाला जवळपास 6 वाजून 30 मिनटं झाले तर आणि आपली झेलम एक्सप्रेस आलेली आहे. जम्मू तवी पुणे एक्सप्रेस जी आलेली आहे एकदम राईट टायमवर आल्या, 6:30 वाजायला आले आणि 7 वाजताचा टायमिंग आहे. तर जाऊया गाडीमध्ये बसूया. आणि सध्या तरी गाडीमध्ये कोणी दिसणार झाले कारण 7 वाजताचा टायमिंग आहे आणि ती काय बाय आडायला लागले वरून. तर जाऊया मधामध्ये बसूया. टाईम झाला जवळपास 6 वाजून 50 मिनटं झालेत आणि आपली गाडी राईट अंबालाहून निघाली आहे. लवकरात लवकर पुण्यामध्ये पोहोचा हीच आशा करतो, कारण कालची रेल्वे मी बघितली ऑनलाईन जवळपास 4 घंटे लेट पुण्यामध्ये पोहोचले संध्याकाळी 8 वाजता. तर आपली जरा लवकर टायमावर जावं. तर इथून सध्या तरी टायमावरच निघाले जे की 6 वाजून 50 मिनिटाला. माझं तिकीट कालच कन्फर्म झालं होतं, मी बघितलं होतं. तर बघूया समोर किती लागते जायला. आणि खूप जास्त वातावरण बी छान झालं आहे कारण पाऊस पण येईना झाला आणि रेल्वे आपली तिथे निघाली आहे. झाला जवळपास 6 वाजून 33 मिनटं झालेत आणि आपण आलो झाशी जंक्शनला, जे की इथं गाडी थांबल्या पाणी भरण्यासाठी. आणि तिकडल्या साईडला बघा अंधार व्हायला लागला, संध्याकाळ व्हायला, कारण मी सकाळी खूप जास्त थकलो होतो आणि दिवसभर झोपलो, त्यामुळे काही व्हिडिओ बनेल नाही. आता झाशी जंक्शन आलं आहे आणि इथं थोडंसं आपण जेवण करायला काहीतरी खायला घेतलं असतं, कारण भूक लागलं खूप जास्त. आणि समोर खूप जास्त गर्दी पण दिसायला लागली इथं. टाईम झाला आहे दुपारचे जवळपास 12 वाजून 55 मिनटं झालेत आणि हे आलं अहमदनगर स्टेशन, जे की महाराष्ट्रामध्ये येते. मी काय सकाळपासून व्हिडिओ बनवला नाही कारण झोप येऊ लागली एवढे आणि पाऊस चालू आहे इथं खूप जास्त. आणि आपली गाडी थांबली, आपली गाडी एकदम समोर येऊन थांबली, कारण आपल्या S1 आहे क्लास आणि समोर 2 जनरल डबे आणि हे काय असं समोर वरी जायला लागला तो आहे अहमदनगर पुणे एक्सप्रेस हायवे. आणि सगळेजण थांबले तिथं, सगळेजण खाली उतरायले आणि खूप जास्त गर्दी भेट, अर्धे तर माणसं इथंच उतरलेत.
आपली जम्मू तवी पुणे झेलम एक्सप्रेस, जी की जवळपास राईट 4 वाजता टायमर आले आणि खूप जास्त गर्दी दिसायला लागले, सगळेजण उतरायला लागले. तर बस जाऊया आपण इथून, निघूया बाहेर. जवळपास 35 एक दिवसानंतर आपण पुणे स्टेशनला आलो आणि खूप जास्त गर्दी दिसायला लागली. गाडी आपली प्लॅटफॉर्म नंबर 1वर चालेल, जी की चांगली गोष्ट आहे. तर जाऊया बाहेर आपल्या घरी.